बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाद्वार येथे प्रसादाचे वस्तूचे दुकानामध्ये झोपलेल्या पती-पत्नीवर पुतण्याने मालमत्तेच्या वादातून चाकूने हल्ला केला. यात पती पत्नी गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी सोलापूर येथे दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे मंदिर परिसरात खळबळ उडाली आहे. ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांचे महाद्वार या ठिकाणी प्रसाद विक्रीचे दुकान आहे. या दुकानामध्ये ते रात्री झोपले असताना तेथे त्यांचा पुतण्या प्रशांत उर्फ नारायण सूर्यवंशी हा आला. त्यांनी मालमत्तेच्या कारणावरून काका ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांच्यावर चाकूने हल्ला केला. यानंतर मदतीसाठी ज्ञानेश्वर यांची पत्नी अनिता आली गेले असता त्याच्यावरही वार केले. यामुळे दुकानात रक्ताचा सडा पडला होता. दोघांवर हल्ला करून प्रशांत हा पळून गेला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमी ज्ञानेश्वर व अनिता या दोघांना शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी सोलापूर येथे दाखल करण्यात आले आहे. घटनेमुळे महाद्वार परिसरात खळबळ उडाली असून काही दिवसापूर्वी पंढरपुरात डबल मर्डर झाला आहे. याचा तपास अद्याप सुरू असताना पुन्हा पुतण्याने काका काकीवर चाकूने खुनी हल्ला केला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक विश्वेश घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पत्के करीत आहेत.